तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद परिसरातील शाळेची दयनीय स्थिती. जळगाव जामोद तालुक्यातील वसई येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची अत्यंत दयनीय अवस्था समोर आली आहे. सन दोन हजार आठ मध्ये उभारलेली ही षटकोनी शाळा आता विद्यार्थ्यांच्या मूलभूत गरजांनाही अपुरी पडत आहे. शाळेत सध्या दोनच शिक्षक कार्यरत असून विद्यार्थ्यांची संख्या मात्र चौदा वर पोहोचली आहे. शाळेच्या सुविधांचा अभाव. या शाळेसाठी वॉल कंपाऊंडची सुविधा उपलब्ध नाही, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पिण्यासाठी पाण्याचीही कोणतीही व्यवस्था नाही. शाळेच्या इमारतीला रंगोटी केली नसल्यामुळे ती जीर्ण अवस्थेत दिसत आहे. विशेष म्हणजे शाळेचे शौचालय पूर्णतः तुटून पडलेले आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना स्वच्छतागृहाचा वापर करता येत नाही. रस्त्यांची समस्या. जळगाव जामोद ते वसई दरम्यानचा रस्ताही अत्यंत खराब स्थितीत आहे. साडेतीन किलोमीटरचा हा प्रवास विद्यार्थ्यांसाठी आणि नागरिकांसाठी त्रासदायक ठरतो. या समस्येची तातडीने दखल घेणे अत्यंत आवश्यक आहे. शाळा उभारणीतील निष्काळजीपणा. सन दोन हजार आठ मध्ये या शाळेच्या बांधकामासाठी नेमलेला ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. शाळेची सध्याची अवस्था पाहता बांधकामात निष्काळजीपणा केला गेला असल्याचे स्पष्ट होते. आदिवासींच्या समस्या सोडवण्याची गरज. शाळेतील या गंभीर परिस्थितीमुळे आदिवासी विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि भविष्य धोक्यात आले आहे. शासनाने तातडीने या समस्यांवर उपाययोजना करून शाळेची परिस्थिती सुधारण्यासाठी पुढाकार घ्यावा. विद्यार्थ्यांसाठी आवश्यक सुविधा आणि सुरक्षिततेची हमी देणारे उपाय महत्त्वाचे ठरतील. ही बातमी जळगाव जामोद येथील शैक्षणिक समस्यांवर प्रकाश टाकते आणि शासनाच्या त्वरित हस्तक्षेपाची अपेक्षा व्यक्त करते.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.